हॅलो गाईज, मी प्रज्ञा, प्रज्ञा किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवत आहे छान अशी हरभऱ्याची भाजी. ही बघा, ही हरभऱ्याची भाजी छान अशी ताजी आहे. मी गावावरून शेतातून आणलेली आहे आमच्या. तर खूप छान अशी भाजी आहे. हे बघा, बघू शकता, ताजी कवळी भाजी आहे. तर ही भाजी आता मार्केटमध्ये पण भेटते. तर ही भाजी आणल्यानंतर पहिले छान स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये किडे असतात, अळे असतात, ते साफ करून घ्यायचे आणि असे बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहे. ही भाजी एकदम बारीक कापावी लागते. तर मार्केटमध्ये पण भाजी आलेली आहे. तर ही भाजी हिवाळ्यामध्येच भेटते, कारण हिवाळ्यामध्येच हरभरा लावला जातो. पण चवीला अप्रतिम असते, मला तर खूप आवडते. तर खूप सुंदर होते ही भाजी. ही छानपैकी अशी बारीक कापून झालेली आहे माझी भाजी, बघू शकता तुम्ही. मी सगळी कट करून घेतलेली आहे अशी. तर भाजी कापून झालेली आहे सगळी चिरून बारीक. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मोठं मोठं वाटून. तर शेंगदाणे छानपैकी भाजायचे खरपूस आणि मी खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेले आहेत. मिक्सरवर जर वाटणार असाल तर प्लस पॉईंटवरती फक्त फिरवायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे आहेत. छान अशी दाताखाली शेंगदाणे येतात ना, तेव्हा खूप छान वाटतं भाजी खाताना. तर ह्याच्यामध्येच आपल्याला तांदूळ थोडंसं बारीक करून टाकायचे आहे, म्हणजे तांदळाची कणी. हे बघा, तुम्ही बघू शकता, थोडं थोडं वाटायचं बारीक मिक्सरला तांदूळ किंवा कुटू शकता खलबत्त्यामध्ये एकदम थोडं थोडं, आणि एकाचे दोन होतात ना असे. असं टाकले मी थोडंसं, अर्धी वाटलं थोडं कमी तांदूळ टाकले. मिरच्या तुम्ही तिखटानुसार टाकू शकता. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर जास्त तिखट म्हणजे जास्त मिरच्या टाका, कमी तिखट खात असाल तर कमी मिरच्या टाका. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आपल्याला. मी मीठ इथे चवीनुसार घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी द्यायची आहे. तर इथे मी लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि छान अशा ठेचून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये कांदा नाही वापरायचा आहे. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकत आहे. बघा, 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता लसूण टाकलेलं आहे. तर छानपैकी लसूण गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. बघा, छान कलर चेंज झालेला आहे. तर मी आता भाजी टाकते. भाजी टाकलेली आहे. तर खूप छान लागते ही भाजी, एकदा जरूर करून बघा, खूप सुंदर लागते. आणि मिक्स करायची आहे अशी. तर जरी जास्त असली तरी भाजी परतल्यानंतर कमी होते, आणि जेव्हा होते भाजी बनवून झाल्यानंतर तर कमीच होते. मी सगळी भाजी टाकून घेते, छान अशी परतून घेते.
दुसऱ्या भाज्या कशा भेटून जातात मार्केटला, पण ही भाजी जी आहे ती हिवाळ्यामध्येच भेटते. आमच्या इथे तर हिवाळ्यामध्येच भेटते. तर मग खूप छान लागते, अगदी चवीला खूप सुंदर असते. तर ह्या भाजीची वाळलेली भाजी पण बनवतात, तो पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. बघा सुंदरशी भाजी होते. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये पाण्याचा असा हपका द्यायचा आहे. म्हणजे ह्या भाजीमध्ये जास्त पाणी ओतायचं नाही, हपका द्यायचा असतो. तर हे बघा मी असा हपका दिलेला आहे पाण्याचा. गरजेनुसार जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त असं पाणी टाकायचं नाही. म्हणजे असं खाली पाणी जे भाजीमध्ये साचतं वगैरे तसं साचलं नाही पाहिजे. असा फक्त हपका द्यायचा आणि त्या पाण्यावरतीच भाजी शिजवून घ्यायची असते. झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरतीच भाजी शिजवायची असते. पाणी कमी वाटते, मी थोडं अजून पाणी टाकते. बघा असा हपका द्यायचा हाताने. तर परत एकदा मिक्स करून मी आता झाकण ठेवून घेते. तर झाकण ठेवलेले आहे. तर मी आता तोपर्यंत भाकरी बनवून घेते. झाकण ठेवून मी इकडे भाकरी बनवल्या आहेत. तर भाजीसोबत भाकरी छान लागतात. तर भाजी झालेली आहे. जेव्हा ह्याच्यामधले जी कणी असते म्हणजे तांदूळ जो असतो तो जेव्हा शिजतो तेव्हा समजायची भाजी आपली झालेली आहे. खूप सुंदर अशी भाजी चवीला लागते आणि साधी सोपी सुटसुटीत आपली भाजी रेडी झालेली आहे. खूप छान अशी भाजी लागते. तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर माझी भाजी भाकऱ्या पण झालेल्या आहेत भाजीसोबत खाण्यासाठी. आणि भाकरी छान लागते भाजीसोबत, चपाती नाही छान लागत. तर तुम्ही जी भाकरी खात असाल ती बनवून बघा. मी ज्वारीची भाकरी बनवली आहे, मी ज्वारीची भाकरी खातो. तर ही भाजी रेडी झालेली आहे, हे बघा. तर खूप सोपी पद्धत आहे भाजीची आणि खूप छान होते, चवीतला अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा विसरू नका. चला तर मग बाय बाय.